नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील ज्वलंत प्रश्न अ, उचलणारे पत्रकार एकनाथराव वाघमोडे आज या ठिकाणी त्यांच्यावरती उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, नमस्ते एकनाथराव, आज तुम्ही महावितरणच्या दहिवडी कार्यालयाच्या बाहेर उपोषणाला बसलाय, अ, काय कारण आहे याचं?
दहिवडी वडगाव हद्दीवर बबन रेवा पवार यांचा खडी क्रशर आहे.
हम्म.
महावितरणनं त्यांना डांबर प्लॅन्टसाठी कनेक्शन दिलं आहे. मात्र महावितरणचं ते कनेक्शन जे आहे ते खडी क्रशरसाठी गेले कित्येक महिन्यापासून ते वापरतायत.
हम्म.
या संदर्भात मी तहसील कार्यालयाकडे तक्रार केली असता तहसील कार्यालयानं संबंधित खडी क्रशर सील केला.
हम्म.
मात्र महावितरण कारवाई करत नाही. वेळोवेळी पत्रव्यवहार केले, तहसील कार्यालयाकडून सात वेळा पत्रव्यवहार महावितरणसाठी झालेत, तरी पण कारवाई होत नाही म्हणून मी उपोषणाला बसतोय.
हम्म. म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांनी सुद्धा अ, खडी क्रशर सील केलाय आणि पुढची कारवाई महावितरणला सांगितली, यांची लाईट वगैरे काय बंद करायचं असेल तरी सुद्धा महावितरणचे अधिकारी ऐकत नाहीत. एकनाथराव, तुम्ही पत्रकारिता करत असताना बऱ्याच वेळा आपल्याकडे, तुमच्याकडे किंवा आमच्याकडे शेतकऱ्यांचे पण प्रश्न येतात की एखाद्या ठिकाणी साधं कनेक्शन मागितलं कृषी पंपाचं तर सांगितलं जातं डीपी ओव्हरलोड आहे किंवा देऊ शकत नाही, हळूहळू देऊ, दमादमाने देऊ. तर ते अ, शेतकऱ्यांना वेगळी वागणूक, सर्वसामान्य ग्राहकांना वेगळी वागणूक आणि अशा स्टोन क्रशरवाल्यांना वेगळी वागणूक, तर ह्याच्याकडे कसं काय बघाल बघताय तुम्ही?
म्हणजे मुद्दा हाच आहे, सर्वसामान्य लोकांची ज्यावेळेस पिळवणूक होते महावितरणकडून,
हम्म.
दुसरीकडं अशा उद्योजकांना किंवा स्टोन क्रशरवाल्यांना अभय दिलं जातं.
हम्म.
महावितरणकडून सर्वसामान्य आणि जे मोठी लोक आहेत त्यांच्या बाबतीत जो भेदभाव होतो त्याच अनुषंगानं मी या ठिकाणी बसलो.
हम्म.
त्याच्यामुळं त्यांच्यावर ही कारवाई व्हायला हवी. सर्वसामान्याला जी भूमिका आहे न्याय द्यायची ती भूमिका इतरांच्या किंवा मोठ्या लोकांच्या बाबतीत ही महावितरणनं घ्यायला हवी.
ओके, म्हणजे कायदा हा सगळ्यांसाठी समान राबवला जावा. तहसीलदार साहेब म्हणजे ज्यांना न्यायदंडाधिकारी म्हटलं जातं त्यांचा आदेश सुद्धा महावितरण मानायला तयार नाही आणि ज्या ठिकाणी कायदा पायदळी तुडवला जाईल त्या ठिकाणी पत्रकार लोक कायदा हातात घेऊन जर एखादं आंदोलन करावं लागलं तरी केलं जातं.
फक्त तहसीलदारच नाही तर जिल्हाधिकारी महोदय यांनी देखील जे अवैध खडी क्रशर आहेत त्याचं वीज कनेक्शन कट करण्यासंदर्भात संबंधित प्रशासनाला सूचना दिलेत.
हम्म. हम्म.
मात्र अद्याप ते झालं नाही. त्याच्यामुळं कलेक्टर असेल किंवा तहसीलदार असेल यांचा जो आदेश आहे ते महावितरण पायदळी तुडवत आहे ना.
हम्म. ओके, तर एकनाथराव, अजून हे किती दिवस तुम्ही उपोषण चालवणार आहे, कारण तुम्ही तरुण आहात अजून?
जोपर्यंत संबंधित खडी क्रशरच्या मालकावर कारवाई होत नाही, दंडात्मक कारवाईची मी मागणी केलेली आहे आणि तशी कारवाई जी होत नाही, मी मागणी केल्याप्रमाणे किंवा मला जे अपेक्षित आहे त्या मागणीनुसार कारवाई अपेक्षित होत नाही, तोपर्यंत हे बेमुदत आमरण उपोषण सुरू राहील.
हम्म. हम्म. ओके मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. हे होते एकनाथराव. स्टोन क्रशर धारकावरती रीतसर दंडात्मक कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या ठिकाणी एकनाथराव आमरण उपोषण करणारच आहेत. मित्रांनो, दहिवडी महावितरण कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी पत्रकार एकनाथ वाघमोडे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याचवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष फायर ब्रँड नेते राजूजी मुळीक सुद्धा या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत पाठिंबा द्यायला आलेत. त्यांनाच विचारूया. मुळीक साहेब नमस्ते.
नमस्कार.
आज या ठिकाणी एक पत्रकार बांधव उपोषणाला बसलेले असताना तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत या ठिकाणी पाठिंबा देताय किंवा पुढची रणनीती काय असेल किंवा स्वाभिमानीची भूमिका काय असेल या आंदोलनात?
आता खरं सांगायचं म्हटलं तर गेली अ, दोन महिने झालं पत्रकार एकनाथ वाघमोडे अ, महावितरणच्या दारात हेलपाटे घालतायत. तहसीलदाराने अ, बाकीची प्रोसेस केलेली आहे, मग महावितरणने प्रोसेस करायला काय अडचण आहे? सकाळ आज सकाळपासून बारा वाजल्यापासून एकनाथ वाघमोडे उपोषणाला बसलेत. जर ह्या आ- आज किंवा उद्या जर ह्या उपोषणाचा थ- छडा लागला नाही तर आम्ही स्वाभिमानी स्टाईलने वेगळ्या पद्धतीने पत्रकारांना घेऊन मोठे आंदोलन छेडण्यात येईल याची महावितरणी दक्षता घ्यावी.
ओके, एक शेवटी हे पत्रकार जरी असले तरी एक शेतकरी पुत्रच आहेत, आपल्याच परिसरातील आहेत एकनाथराव, म्हणून शेतकऱ्याच्या पोरांना वेगळा न्याय, त्याच्यानंतर जे स्टोन क्रशरवाले असतात त्यांना वेगळा न्याय, असा अन्याय होऊ नये म्हणून स्वाभिमानी सुद्धा आता या लढ्याच्या मैदानात उतरलेले आहे.
शंभर टक्के.
तर अजून काय तुम्हाला संदेश द्यायचा का या व्हिडिओच्या माध्यमातून?
अजून तसा काय संदेश द्यायचा नाही, पण ह्या विषयात गांभीर्याने घ्यावे एवढी आमची इच्छा आहे. तुम्ही जर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या केबली मोटार जर तुम्ही जप्त करत असाल आणि त्यांना वीस पंचवीस तीस हजार रुपये जर दंड करत असाल, मग ह्या दडदांडग्यांना का सोडताय तुम्ही? हा आमचा मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही लवकरात लवकर तो खडी क्रेशर तहसीलदारांनी लेखी दिले, मग तुम्हाला काय अडचण आहे? आणि वडूजच्या साहेबांना पण माझं एक सांगणं आहे, तुम्ही जर ह्या अ, एकनाथ वाघमोडे पत्रकार यांच्या जर विषयात लक्ष घालून जर त्यांचा विषय मार्गी नाही लावला तर या दिवस दोन दिवसात तुम्हाला कळेल की स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि पत्रकार काय चीज आहे ते.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भागातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूजला सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन अतुल खरातसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी.